नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज. शेतकऱ्याकरता चळवळीचा नेता युवा आज होळीच्या दिवशी यांना गमाविले आपल्या विविध मागण्याकरता आत्महत्या व बलिदान दिले. या बलिदानात शासनानं दिलेल्या आश्वासन नागरिक कुटुंबाला मदत करूत म्हणून अजून पण पूर्तता झाली नाही. या मागण्याकरता एक दिवसीय धरणे आंदोलन महाराष्ट्र किसान सभा या संघटनेच्या वतीने गंगाखेड तहसील कार्यालयाच्या समोर करण्यात आले. यावेळेस ॲडव्होकेट अजिनाथ मुंडे पण यांनी विचार मांडले, लक्ष्मण लटपटे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी पण विचार मांडले, ओंकार पवार तसेच कैलास नागरे यांच्या मागण्याकरता योगेश फड.
की शासनाच्या दरबारी एवढे प्रश्न मांडून एवढा पाठपुरावा करून काही होत नसताना हताश होऊन मृत्यूपूर्वी एक मृत्यू पत्र लिहिलं त्यांनी आणि शासनाला त्याच्यातून काही सूचना केल्या. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, हे त्यांनी स्वतः मृत्यूपूर्वी लिहिलेलं पत्र आहे की शासनाला, मुख्यमंत्र्याला आम्हाला एवढंच सांगायचं की तुम्ही जी जबाबदारी घेतली, जो शब्द दिला आहे तो पाळावा, त्यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं आणि त्यांनी ज्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रामध्ये सूचना केलेल्या आहेत त्या शासनानं शेतकऱ्यांसाठी अंमलबजावणी करावी. याच्यासाठी मी भाजपा विधी आघाडीचा पूर्ण या धरणे आंदोलनाला पाठिंबा देतो.
नागरे साहेब शेतकऱ्याकरता अतूनच एकमेव झटणारे शेतकऱ्याच्या प्रश्नाकरता आज त्यांनी गेल्या काही दिवसाखाली आत्महत्या केलेली आहे. त्याच्या मुलाला जे शिक्षणाची सुविधा आहे ते शासनाने जबाबदारीनं स्वीकारावी आणि त्याच्या ज्या अंमलबजावणी ते शासनानं नोकरी त्याच्या मुलाला व शिक्षणाची जबाबदारी हे करावी, अशी वतीनं मी OBC foundation इंडियाच्या वतीनं मी या आंदोलन धरणे आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो आणि इथं थांबतो.
त्यांनी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलं आहे. आमची किसान सभेच्या वतीनं मागणी आहे की कैलास नागरे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
योग्य तिथं सन्मान केला पाहिजे, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी घेतली पाहिजे आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. जर या सरकारनं या नागरिकांच्या बाबतीत जर अशा कोणती जबाबदारी जर झटकेली तर किसान सभा या बाबतीत मोठा लढा आणखी उभा करेल, एवढंच या माध्यमातून सांगतो. इन्कलाब जिंदाबाद.